जुन्नर तालुका महाविकास आघाडी आणि तमाम मायबाप जनतेच्या वतीने आपल्या लाडक्या शिवजन्मभूमी पुत्राचा जाहीर सत्कार समारंभ संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल रामसिंह कोल्हे साहेब यांचा भव्य जाहीर नागरी सत्कार बुधवार दिनांक 10 जुलै 2024 रोजी शुभश्री लॉन्स, नगर कल्याण हायवे, ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे ते संपन्न झाला. यावेळी माननीय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे काय बोलतायत ते पाहूया TV1 जनसेवेच्या माध्यमातून.
पत्रकार बांधव, खाली बसलेले सुद्धा अनेक मान्यवर आहेत आणि सुरुवातीला आपण सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्हाला नेमकं काय ऐकायचंय, विशेषतः तुम्हाला नेमकं काय ऐकायचंय आणि स्टेजवरच्यांना नेमकं काय एवढ्या लवकर ऐकायचं नाहीये त्याची मला पुरेपूर कल्पना आहे. पण सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, कारण मगाशी लेंडे साहेबांनी जो विषय सांगितला तो मला तुमचा प्रत्येकाचा अभिमान आहे. म्हणजे एका केंद्रीय मंत्र्यांनी मला कोल्हापूरमध्ये सभेला गेलेला असताना हा प्रश्न विचारला होता, तुझं मतदान कसं झालं? त्या माननीय केंद्रीय मंत्र्यांना सर मी सांगितलं की अजून माझं मतदान बाकी आहे. ती तारीख होती, मला वाटतं 4 तारीख होती, 4 मेची. त्यांना सांगितलं माझं 13 तारखेला मतदान आहे. त्यांनी कोपरापासून हात जोडले आणि मला सांगितलं, अरे जिल्हा परिषद आणि महानगरपालिका लढवताना वॉर्ड सोडून कोण शेजारी जात नाही, तू खासदारकी लढवत असताना 8-8 मतदारसंघांमध्ये प्रचार करतोयस. माझं उत्तर तेच होतं जे आजही आहे, ती तुमची ताकद आहे, तो तुमच्या प्रत्येकावरचा विश्वास आहे. कारण तुम्ही सगळ्यांनी ज्या पद्धतीने निवडणूक हाती घेतली होती त्यामुळे केवळ हे शक्य झालं. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी जो एक संघर्षाचा मूर्तिमंत एक उदाहरण समोर ठेवलं होतं, त्यानंतरचा हा संपूर्ण प्रवास आहे. आणि त्यामुळे मी परवा शिरूरलाही म्हणालो की जरी निवडून आल्यानंतर जे सर्टिफिकेट मिळतं त्या सर्टिफिकेटवर नाव जरी माझं असलं तरी हक्क तुमच्या प्रत्येकाचा आहे. कारण ही तुमच्या प्रत्येकाची मेहनत आहे, हे तुम्ही प्रत्येकाने केले. जेवढं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केले तेवढंच यश हे शिवसेनेच्या कडवट शिवसैनिकाचं आहे, तेवढंच यश हे काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं आहे, तेवढंच यश बिरसा ब्रिगेड असेल, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल, आम आदमी पक्ष असेल, या सगळ्यांनी ही मेहनत केली आहे. आणि त्यामुळं हे जे दैदिप्यमान यश दिसतंय त्यामुळं ते येतंय. आणि जेव्हा इतकं दैदिप्यमान यश दिसतं, विशेषतः तालुक्यात जेव्हा आपण बोलतो तर तालुक्यात बोलत असताना 51,300चं लीड असल्यानंतर कोणीतरी म्हणाल मोहित भाऊ की प्रत्येकाला आता आमदार व्हावंसं वाटतंय आणि मी खूप सहमत आहे तुमच्याशी, यामध्ये कोणाचंच गैर नाहीये. कारण 51,300चं लीड हे तुम्ही तुमच्या कर्तृत्वाने मिळवून दाखवलंय, भले भले नसताना मिळवून दाखवलंय. आणि त्यामुळे ही जर भावना तुमच्या मनात येत असेल तर तुमच्या प्रत्येकाच्या भावनेचा, तुमच्या प्रत्येकाच्या महत्वाकांक्षेचा मी मनापासून आदर करतो, हे मी प्रामाणिकपणे सांगतो. सुरुवातीला अनेकांनी सांगितलं, म्हणजे बाबाजी शेठने सांगितलं आभार दौरा केला पाहिजे, कार्यकर्त्यांनी आपापल्या भागात अधिकाऱ्यांच्या बैठका ज्या होतील त्यावेळी आपण असायला पाहिजे. आमच्या दिलीप भाऊंनी सांगितलं की विधानसभेचा उमेदवार हा महाविकास आघाडीचाच असला पाहिजे. याच्यावर माऊलींनी फार हुशारीने स्टेटमेंट केलं, पण म्हणजे बाकी सगळ्यांनी लढताना सांगितलं महाविकास आघाडीचाच असला पाहिजे, तिथं काळ्या दगडावरची रेघ आहे. म्हणजे उमेदवारच नाही तर आमदार सुद्धा महाविकास आघाडीचाच असणार आहे. पण माऊलींनी त्याला जी पुस्ती जोडली त्या पुस्तीवर मी नंतर येणार आहे की आमदार महाविकास आघाडीचा असणार आहे पण तो आयात नकोय, या हे समजायला आणि हे समजावून द्यायला आणि हे अचूक टायमिंग साधल्याबद्दल माऊली मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. कारण पिन कुठं लावायची आणि का लावायची याचं हे अचूक टायमिंग होता. आमच्या डॉक्टर साहेबांनी जनसंपर्काच्या विषयी सांगितलं आणि गेल्या वेळी खरोखर हा एक फॉल्स नॅरेटिव्ह ज्याला आपण म्हणतो, कारण हे खूप सहज होतं. माझ्या काही पत्रकार बांधवांना तर मी मनापासून विनंती केली होती की जर असा बाईट आपण घेत असाल की खासदार फिरत नाहीत का, तर प्लीज माझ्याबरोबर एक दिवस फिरा. कारण मी त्यांना गमतीने कायम एक गोष्ट म्हणायचो की कसं होतं की बाईट घेऊन हा प्रश्न विचारणं एक भाग असतो, पण समजा एका विधानसभा क्षेत्रामध्ये एक आमदार साधारणतः सुखदुःखात सामील होणं हे स्वाभाविक आहे, ही गरज आहे. आणि हे होत असताना 4 ते 5 दशक्रिया मला वाटतं व्यासपीठावरची जवळपास सगळीच मंडळी तालुक्यामध्ये दुर्दैवानं या दुःखात सहभागी होत असताना 4 ते 5 दशक्रिया, साधारणतः 25 ते 30 लग्न, हा जनसंपर्क तुमच्या प्रत्येकाचा दांडगा आहे. जेव्हा मी याला माझ्या त्या पत्रकार बांधवांना सांगितलं की हे केलं पाहिजे हे मलाही कळतंय, फक्त याला सहानी जर गुंडलं तर त्या 24 ते 30 दशक्रिया आणि साधारणतः 25 ते 150 लग्न हे एका दिवसात ह्युमनली कसं पॉसिबल होईल याचा जर आपण विचार केला तर मग त्या गोष्टीचा आपल्याला एक वेगळा अँगल शोधावा लागतो. आणि डॉक्टर साहेब खरंच आज मी जरासा थकलोय, कारण 11 वाजल्यापासून आंबेगाव तालुक्यामध्ये मंचरमध्ये आंबेगाव तालुका आंबेगाव शिरूर विधानसभेचा जनता दरबार सुरू होता. 11 वाजता जे बसलोय ते 5 वाजता जागेवरून उठलोय, एवढी जनता दरबारात येणाऱ्यांची संख्या होती. आणि मग मला खरोखर हा प्रश्न पडला, मला माऊली शेठ खरंच वाटलं नव्हतं सत्यशील दादा की आंबेगाव तालुक्यात एवढा वेळ जनता दरबार घ्यावा लागत असेल, कारण तिकडे काहीतरी दर रविवारी पण काहीतरी गोष्टी चालायच्या असं मी ऐकलं होतं. आणि त्यानंतर माननीय मंत्री महोदय असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर सर्वसामान्यांना त्यांच्या समस्या घेऊन लोकप्रतिनिधीकडे यावं लागत असेल तर मी मनापासून तुमच्या सगळ्यांचं पुन्हा आभार मानतो. कारण यामध्ये जनता दरबार घेतला म्हणजे तीर मारला नाही, ही कृतज्ञता आहे. नेत्यांना बाजूला ठेवून सर्वसामान्य जनतेने जी निवडणूक हातात घेतली होती त्या सर्वसामान्य जनतेच्या प्रती ही कृतज्ञता होती.